हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. आज आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ह्या आपल्या मंदिराच्या बाजूकडे.
म्हणजे मित्रांनो, आज आपण आलो आहोत तुळजापूर येथे. वेदांश आणि मी आलेलो आहोत तुळजापूर येथे आणि आज आम्ही भेट देणार आहोत भारतीबुवांच्या मठाला. तर भारती बुवांचा मठ इथे काय विशेष आहे असं तुम्ही म्हणाल की तुळजापूरचं मुख्य मंदिराचं दर्शन घेऊन तर आम्ही नेहमीच येत असतो, मग भारतीबुवांच्या मठामध्ये असं वेगळं काय आहे? तर भारतीबुवांचा मठ हा एक ऐतिहासिक असं ठिकाण आहे. तर मी तुम्हाला सांगतो की कस कशा पद्धतीचं ते ऐतिहासिक हे ठिकाण आहे. तर हे ठिकाण कुठं आहे? आपण जेव्हा सोलापूरवरनं जो धाराशिव, बीड आणि छत्रपती संभाजीनगर व धुळे कडे जाणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावर एका बाजूला आई तुळजाभवानीचं मंदिर आणि दुसऱ्या बाजूला भारतीबुवांचा मठ, असं हे अगदी म्हणजे रस्त्याच्या कडेला असणारं हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणाची ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी म्हणजे असं नवीन झालेला कुठला मठ किंवा नवीन असं काही नाही आहे. हा मठ जो आहे तो ऐतिहासिक अशी त्याची त्यामागची पार्श्वभूमी आहे. तर ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे? तर मी असं वाचलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे तुळजापूरला आले होते आणि या ठिकाणी त्यांना आई तुळजाभवानीने भवानी तलवार दिली होती. मग ते शिवाजी महाराज कसे आले होते? तर भुयारी मार्गाने आले होते. तर मी अभ्यास केल्यानंतर मी विचार विचार केला की हे नेमकं तुळजापूरमध्ये नेमकं ते ठिकाण कुठं आहे? तर मला असं कळलं की भारतीबुवांच्या मठामध्ये ते तो जो भुयारी मार्ग आहे तो आहे आणि तो खास पाहण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे. तर हे मुख्य मंदिरामध्ये आपण आलो होतो. हे मंदिराच्या सुरुवातीला आईच्या गादीचं दर्शन केलं आहे आणि हा समोरचा जो जो बाग आहे तो आहे तिथं नवसाला पावणारा गणपती आहे, त्याचं दर्शन कोणी ही बघा, ही म्हणजे तुळजापूरच्या मुख्य मंदिरामध्ये जशी मूर्ती अगदी हुबेहूब तशीच मूर्ती ह्या भारतीबुवांच्या मठामध्ये देखील आहे. आणि हे बघा इथं मग असं म्हणतात की आई तुळजाभवानी इथं आराम करते, म्हणजे रात्री इथं आईला झोपण्यासाठी जे टाकलेलं अंथरूण केलं असतं ते सकाळी विस्कळीत झालेलं असतं. आणि हा बघा, हा हे जे ठिकाण आहे हा आहे भुयारी मार्ग. याच भुयारी मार्गामधून छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूरमध्ये आले होते आणि तुळजापूरमध्ये येऊन त्यांनी आई तुळजाभवानीनं त्यांना दर्शन दिलं होतं आणि भवानी तलवार देखील छत्रपती शिवरायांना आईनं दिली होती, अशी एक आख्यायिका आहे. बघा, अतिशय सुंदर आणि आखीव रेखीव असा परिसर आहे, अतिशय प्रसन्न असं वाटतं. आणि या मंदिराच्या मागे अगदी मुख्य मंदिराचं जसं चिंतामणी आहे तसं चिंतामणी एक विहीर आहे जिथं आईची न्हाणी असं म्हणतात, आईचं माहेरघर म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. व काशीकुंड देखील आहे, अतिशय विशेष असं ठिकाण आहे काशीकुंड. तर अतिशय सुंदर दर्शन झालं मित्रांनो, अतिशय मन प्रसन्न झालं की मी अशा ऐतिहासिक ठिकाणी आलो आणि आईचं दर्शन केलं. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांना जिथं पदस्पर्शानं पावन झालेलं हे ठिकाण आहे. तर नक्कीच आपण देखील एकदा या, हे बघा, हे हा जो हायवे आहे, हायवेच्या शेजारी ही शाळा दिसते, ह्या शाळेच्या अगदी जवळ असणारं हे मंदिर आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you, bye bye.